नरके वस्ती आणि भुजबळ वस्ती अशा तीन वस्त्यांचा रहदारी चालू आहे आणि रहवास इथं आहे. गेले 55 वर्षापासून हा इथं आमचा एक रस्ता चालू आहे. 55 वर्षापासून वडिलोपार्जित आमचा रस्ता चालू आहे. तो रस्ता कुमार बिल्डरनी आज बंद केलेले 3 दिवस झालेत. या 3 दिवसामध्ये आम्हाला जाण्या येण्याचे इतके प्रॉब्लेम आलेत की आमची लहान लहान मुलं आहेत, ती शाळेत जाऊ शकत नाहीये. बायकांना गावामध्ये जर जायचं म्हणलं तर कुठलाच पर्याय राहिलेला नाहीये. पुरुष लोक तरी कशी तरी.
आज सणसवाडी हद्दीतली गव्हाळी वस्ती, नरके वस्ती, भुजबळ वस्ती या वस्तींचा रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. गेलं तर 72 साली पाझर तलावाचं काम झालं आणि 72 साली पाझर तलावावरून या वस्त्यांसाठी रस्ता शासनानं त्यावेळेस तयार केला. परंतु 1995 साली मी ग्रामपंचायत सदस्य झाल्याच्या नंतर ह्या रस्त्यावरती ग्रामपंचायतच्या माध्यमातून खडीकरण, मुरमीकरण, डांबरीकरण केलं. ह्या रस्त्याची ग्रामपंचायतलाही नोंद आहे आणि हा रस्ता ह्या कुमार बिल्डरनी प्रॉपर्टीने आज अडवलेला आहे आणि हा रस्ता अडवल्यामुळं या तिन्ही वस्त्यांच्या लोकांचा हाल झालेले जाणे.